नमस्कार मंडळी, अगदी एक ते दोन दिवसामध्ये गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. अशातच आपल्याला घरी दररोज प्रसादासाठी गणपती बाप्पांसाठी काही ना काहीतरी बनवायचं असतं. तर दररोज काय बनवायचा हा खूप मोठा प्रश्न असतो. तर आज मी इथे अजिबात चिवट न होणारे चविष्ट असे मावा केशरी पेढा बनवणार आहे, जो अतिशय चविष्ट होतो आणि खूप कमी साहित्यामध्ये बनवून तयार होतो. चला मग व्हिडिओ सुरू करूयात. तर इथे मी एक मोठी कढई घेतलेली आहे आणि यामध्ये आपल्याला एक लिटर म्हशीचं दूध घ्यायचं आहे. तर इथे म्हशीच्याच दुधाचा वापर करायचा आहे, गाईचं दूध शक्यतो वापरू नका, कारण म्हशीच्या दुधापासून भरपूर असा त्याचं खवा तयार होतो, त्यामुळे म्हशीचं दूध इथे वापरायचं आहे आपल्याला. दुधाला छान अशी उकळी काढायची आहे. तर इथे दूध बघू शकता चांगलं असं उकळायला सुरुवात झालेली आहे. तर दूध आपल्याला सतत असं ढवळत आटवून घ्यायचं आहे. आता इथं मी केशरी पेढे बनवते, त्यामुळे यामध्ये मी केसर वापरते. आता इथं केसर वापरायचं नसेल तर तुम्ही खाण्याचा फूड कलर देखील यावेळेस या ठिकाणी दुधामध्ये वापरू शकता. अगदी एक ते दोन थेंब किंवा पावडरमध्ये असेल तर अगदी थोडंसं तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर इथं केसर टाकल्यानंतर ना आपल्याला छान हे आटवून घ्यायचं आहे किंवा उकळून घ्यायचं आहे. आता अगदी छान मऊसूत असा पेढा होण्यासाठी इथे मी छोट्या चमच्याने अगदी एक चमचा आपल्याला कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. खवा शक्यतो आपण ज्यावेळेस दुधाचा बनवतो तर त्यावेळेस काय होतं, त्यामध्ये थोड्याशा अशा गुठळ्या किंवा गाठी असतात, अगदी सॉफ्ट क्रीमी नसतं तो खवा. तर क्रीमी बनवण्यासाठी इथे मी कॉर्नफ्लॉवरची अशी स्लरी बनवलेली आहे. एक चमचा कॉर्नफ्लॉवरमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे पाणी टाकून याची स्लरी बनवायची आणि ही स्लरी आता या उकळत्या दुधामध्ये टाकायची आहे. आणि आता सतत आपल्याला कंटिन्यू हे दू दूध जे आहे ना ते चांगलं घट्ट होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. तर यामध्ये कॉर्नफ्लॉवर वापरल्यामुळे दुधामध्ये छोट्या छोट्याशा गुठळ्या किंवा त्याचं जे टेक्स्चर आहे ना ते बदलतं आणि खूप सॉफ्ट असा त्याचा खवा तयार होतो. तर त्यामुळे इथे आपल्याला कॉर्नफ्लॉवर शक्यतो वापरायचा आहे, पण अगदी कमी प्रमाणामध्ये वापरायचा आहे. थोडासा मोठा साईजचा चमचा असेल तर त्यात तुम्ही अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवरची पेस्ट इथं करून वापरू शकता. आता दूध इथे आपलं बऱ्यापैकी आटून तयार झालेलं आहे. तर इथे मी आता यामध्ये अर्धी वाटी किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोडीप्रमाणे यामध्ये साखर ॲड करायची आहे. साखर टाकल्यानंतर ना आपल्याला हे चांगलं असं दूध घट्ट होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. छान असं दूध बघू शकता घट्ट झालेलं आहे, रबडी बनायला सुरुवात झालेली आहे. जे आपण लच्छेदार रबडी जी म्हणतो ना, तर कॉर्नफ्लोअर टाकल्यामुळे तशी रबडी तयार होत नाही, अगदी स्मूथ आणि प्लेन अशी रबडी आपली इथे तयार होते. तर याला आपल्याला अजून आटवायचं आहे. तर अजून एक पाच ते दहा मिनटं आपल्याला मीडियम फ्लेमवर हे छान असं आटवून घ्यायचं आहे. शक्यतो जर तुमच्याकडे नॉनस्टिकची कढई असेल तर ती तुम्ही इथे वापरली तरी देखील चालेल. तर इथे बघू शकता अगदी घट्ट हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर चमच्याने या पद्धतीने आपल्याला सतत ढवळत राहायचं. जे काही ॲडिशनल गुठळ्या झाल्या असेल त्या सगळ्या मोडल्या जातील. तर याला अजून एक दोन ते तीन मिनटं आपण असंच ढवळून घेऊयात. तर दोन ते तीन मिनटानंतर तुम्ही बघू शकता हे अगदी घट्ट असं मिश्रण तयार झालेलं आहे. आणि जेव्हा हे मिश्रण संपूर्ण थंड होतं तर त्यावेळेस ते अजून घट्ट होतं. तर गॅस मी इथे बंद केलेला आहे आणि हे संपूर्ण थंड करून घ्यायचं आहे. साधारण एक दोन ते तीन तास थंड करून घ्यायचं आहे. दोन ते तीन तास मी संपूर्णपणे हे थंड केलेलं आहे. तर याचा असा मस्त स्मूथ असा गोळा तयार झालेला आहे. छान असं थोडंसं तुपाचा हात लावून त्याला चांगलं असं मळून घ्यायचं आहे. आणि आता आपण पेढे करायला सुरुवात करणार आहोत. तर इथे जर तुमच्याकडे पेढ्याची पेढा मेकर असेल तर त्यातनं पण तुम्ही हे पेढे बनवू शकता. पण मी हाताने जसे आपण बाहेरनं विकत आणतो अगदी तसेच पेढे मी इथे बनवणार आहे. छोट्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे आणि या पद्धतीने गोल करून घ्यायचा आहे आणि त्याला मध्ये बोटाने असं प्रेस करायचं आहे, जेणेकरून पेढ्याचा आकार तयार होईल. तर असेच बाकीचेही सगळे पेढे मी तयार करून घेते. अगदी जर तुम्हाला असं वाटलं की हाताला मिश्रण चिटकतंय तर थोडंसं तूप लावायचं, अगदी दोन एक दोन थेंब तूप टाकायचं आहे आणि व्यवस्थित त्याचा गोळा करून घ्यायचा आहे किंवा पेढा करून घ्यायचा आहे. तर याच पद्धतीने मी सगळे पेढे तयार करून घेतलेले आहेत. त्यावर मी थोडंसं आकर्षक दिसावं यासाठी यावर मी केसर लावून घेणार आहे, जे की संपूर्णपणे ऑप्शनल आहे, कारण हा मस्त असा मावा केसर पेढा आहे, त्यामुळे इथे याला मी केसर पण लावून घेतलेला आहे. आता आपण हा पेढा जो आहे ना तो तोडून बघूयात. तर बघू शकता किती छान खुसखुशीत असा हा पेढा तयार झालेला आहे. अजिबात चिवट होत नाही आणि मस्त लागतो चवीला. एकदा हा पेढा या गणपतीमध्ये ना, गणेश चतुर्थीमध्ये जरूर करून बघा. मला खात्री आहे की तुम्हाला हा पेढा खरंच खूप आवडेल. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या छान अशा रेसिपीमध्ये. तर मस्त आपले पेढे एक लिटर दुधामध्ये भरपूर सारे पेढे तयार होतात आणि खूप चविष्ट तयार होतात हे पेढे. तर एकदा हे पेढे ना नक्की करून बघा.